बली मारुती राया पावरे बाबा.
करायचं.
तुक्या बरं झालं भेटलास ते.
का रे एवढा घायला का आला काय? तुझी बायको बाळंत व्हायला घातली का काय?
नाही बुवा, त्यातलं काय नाही हा.
मग
अरे तुझी बायको इलेक्शनला उभी राहते म्हणून.
काय रे तुक्या?
मला काय माहित नाही हो, उभं राहताना मला काय सांगून उभं राहत नाही ती.
अरे अफवा कशाला पसरवता?
आपण आहे, अहो माझ्या बायकोनेच सांगितलं मला तसं.
नाही पण तू,
हा, बघितलं का लेका, म्हणजे आता आपल्या बुडाखाली सुरुंग लावल्या झालं का नाही?
अरे पण मी
अरे गाढवणं घाबरता कशा? तुक्याची बायको अडाणी, कुणीतरी भरलं घातलं असणार.
हा हा
इलेक्शन काय म्हणतं काय तिला काय करणार?
बरोबर.
आणि साहेब
बायकोला आवर जरा.
मी
हा
साहेब एवढंच दवा तर विरुद्ध पार्टीच्या बाजूने उभी राहणार आहे म्हणून.
आयला माझी बायको म्हणायची का वैरीण म्हणायची, तरी मी तिला सांगितलं होतं की निवडणुकीला उभं राहायचं म्हणजे म्हशी चारणं इतकं सोपं नाही, पण माझं ऐकत नाही.
काय ऐकत नाही बघले का, आता चुलीपातून येऊन पुचली का नाही लोकशाही?
चुलीत गेली, पोचली कुठली.
ए, घाबरू नका. लोकशाहीमध्ये अफवा पसरणं गुन्हा आहे, लक्षात ठेवा.
वय वय वय.
रे.
हा.
गुरुपदा, मी पुन्हा सांगतो, निवडणूक लढवणं हे बायकांचं काम नाही. उंदरानं बिळात राहावं आणि बोक्याने मोकळ्यावर फिरावं ही जगाची रीत आहे.
पर उंदीर बी कवा कवा भारी ठरतो.
बघूया ना, बघू
मी उभी राहिली ना वा, बघूया काय होतंय ते.
काय होणार आहे. तू पडणार आहेस. एक गोष्ट ध्यानात ठेव, जग काय म्हणते, काय म्हणतंय?
काय
पुरुष धंद्यात उभा राहिला आणि बाई संसारात पडली. पडणं हा बाईचा स्वभाव आहे.
असं मग बघूया काय होतंय ते. अव म्हस ही माझी खून आहे आणि माझी म्हस मला कवाच दगा द्यायची नाही.
पण मी म्हशीला मत देणारच नाही.
झाडाचं एक पान तुटलं ना झाड पडत नाही. तुमचं मत गेलं उडत.
<laughs> मी मारुतीला नारळ पण फोडलाय तू पडावीस म्हणून.
हा, पण मारुती बायकांच्या वाट्याला जात नाही माहितीये ना वा.
हा
मी निवडणुकीत जिंकली की तुम्हीच माझ्या मागण्या या आणि म्हणाल
वय वय मी म्हणन.
काय.